ओम गौरी शंकराय नमः. ओम नमो पार्वती पते नमः. हर हर महादेव. ओम नमः शिवाय. नमस्कार मैत्रिणींनो, कधी कधी आपल्या आयुष्यात असं वाटतं की काहीतरी अडतंय, काहीतरी अज्ञात शक्ती आडवी येते, पैसा येतो पण टिकत नाही, घरात सतत वाद, संकट आणि दुःखाचे सावट असतं. पण जर तुम्हाला सांगितले की केवळ आध्यात्मिक पुराणातील मासिक शिवरात्रीला हे विशिष्ट उपाय केल्याने सात जन्माचे दारिद्र्य दूर होऊ शकतं, तर होय, ही कोणतीही काल्पनिक गोष्ट नाही, तर आध्यात्मिक उपाय आहेत. वैशाख महिन्यातील शिवरात्र हेही एक अत्यंत दुर्लभ पण शंभर टक्के प्रभावी उपाय आहे, जो आजही काही सिद्ध साधक करत असतात. आज आपण या व्हिडिओत बघणार आहोत मासिक शिवरात्री तिथी पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी रविवारी दुपारी तीन वाजून एकावन्न मिनिटांनी चालू होत असून ही चतुर्दशी तिथी सव्वीस मे दोन हजार पंचवीस सोमवारी दुपारी बारा वाजून अकरा मिनिटांनी समाप्त होत आहे. तर उदय तिथीनुसार आपल्याला पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजून अठ्ठावन्न ते बारा वाजून चाळीस मिनिटांपर्यंत आपल्याला शिवपूजा अतिशय शुभ मानली गेली आहे. तर तुम्हाला शक्य असेल तर या काळात करा, नसेल तर दिवसभरात तुम्ही केव्हाही करू शकता किंवा प्रदोष काळामध्ये तर अतिउत्तम आहे. मैत्रिणींनो बघा, तुमच्या आयुष्यात एखादी गोष्ट वारंवार घडते का? सतत अपयश, पितरांचे अकारण नाराजी, घरात आर्थिक अडचणी, अचानक आजार, अज्ञात भीती, तुम्ही सर्व उपाय करून पाहिले पण मनात एकच प्रश्न, हे सगळे माझ्याच बाबतीत का घडते? तर आज आपण जाणून घेणार आहोत अशी एक शिवरात्र या दिवशी स्वतः भगवान शिवशंकर आपल्या ब्रह्मांडात भ्रमण करत असतात. भगवान शिवाचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी या दिवशी केलेले प्रभावी उपाय लवकर फळ प्राप्त करून देतात. ही ती तिथी आहे जिच्या प्रवाहाने अदृश्य दोष नाहीसे होतात, मूळ पूर्वज तृप्त होतात आणि आयुष्याला एक नवा दिव्य मार्ग मिळतो. ही रात्र म्हणजे शिवरात्र. मैत्रिणींनो, ही फक्त शिवरात्रीचं व्रत नाही तर एक अद्भुत आध्यात्मिक दरवाजा आहे जो उघडतो तर कर कर्ममुक्ती, पितृशांती आणि देवकृपेचा आशीर्वाद प्रकाश तुमच्या जीवनात उतरतो. चला तर मग बघूया गरुड पुराणात सांगितलेले मासिक शिवरात्रीचे रहस्य, भगवान शिवशंकरांच्या वचनामधून पापमोचक प्रभावी उपाय का आणि काही खास असे मंत्र जे तुम्हाला आयुष्यात अदृश्य कवच देतील. प्रदोष काळामध्ये भगवान शिवशंकरांची विधिवत पूजा करायची आहे. तसेच आपल्या व्हिडिओमध्ये काही विशेष उपायसुद्धा मी सांगितलेले आहेत, ते उपायसुद्धा प्रदोष काळामध्ये करायचे आहेत. शिवपुराणात असे म्हटले आहे की भगवान शिवशंकर आणि माता पार्वती कृष्ण पक्षातील चतुर्दशी दिवशी मध्यरात्री पृथ्वी तलावावर भ्रमण करत असतात. त्यामुळे या दिवसाला मासिक शिवरात्री म्हणून ओळखली जाते. असे म्हटले जाते, तुम्ही शिवरात्री प्रत्येक महिन्यात विधिपूर्वक व्रत केल्याने सर्व संतान सुख प्राप्त होते, तसेच मनोवांछित फलही प्राप्त होते. चला तर मग बघूयात काही मासिक शिवरात्रीचे प्रभावी उपाय. एक, वैशाख महिन्यातील शिवरात्री दिवशी प्रयत्न करावा. ही खूप कष्टात जीवन चाललेले असेल, आपला व्यापार चालत नसेल, दुकान चालत नसेल, संपदा येत नसेल, जीवन खूप कष्ट चालू असेल, मासिक शिवरात्रीच्या दिवशी एका विड्याच्या पानावर एक थेंब मधाचा ठेवून तो पानाचा नैवेद्य माता लक्ष्मीला दाखवावा आणि भगवान शिवशंकरांच्या मंदिरात शिवरात्रीच्या दिवशी शिवाच्या शिवलिंगावर एका पानावर किंवा एका पुष्पावर ठेवून ते समर्पित करून बघावे. पुढच्या येणाऱ्या शिवरात्रीपर्यंत आपल्या जीवनात भगवान भोलेबाबा चमकवतील. दोन. कुठल्याही मासिक शिवरात्रीला सकाळी घरच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर पाण्यात हळद मिसळून शिंपडा आणि दरवाजाच्या दोन्ही बाजूने हळद लावून स्वस्तिक काढा. यानंतर प्रदोष काळात शिवलिंगाची पूजा करावी. घराच्या ईशान्य कोपऱ्यात दिवा प्रज्वलित करावा आणि शिवमंत्राचा सतत जप करावा. असे केल्याने ग्रह नक्षत्राचे शुभ फळ मिळून कालसर्पदोषासारखे अनेक दोषापासून मुक्ती मिळते. तीन. एखाद्या व्यक्तीला खूप मोठा आजार झालेला आहे, बिमारी आहे, त्या आजाराने तुम्ही खूप त्रस्त आहात, कष्टी कष्टही भोगावे लागत आहे, तो आजार बराच होत नाही, तर शिवपुराणात असे म्हटले आहे की शिवरात्री दिवशी सात धतुरेची फळे घेऊन एका फळाला लाल कलावा म्हणजे लाल धागा अकरा वेळा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करत गुंडाळावा आणि तो धतुऱ्याचं शिवलिंगावरती जलाधारीवरती मनोभावे अर्पण करावा. राहिलेले सहा धतुऱ्याची फळे त्यांना हळद लावून आणि भगवान शिवशंकराच्या मंदिरात शिवलिंगावरती जिथे एक श्री गणेशाचे स्थान आहे, एक कार्तिकेयांचे स्थान आहे, एक अशोक सुंदरीचे स्थान आहे शिवलिंगावरती आणि राहिलेले एक जिथे भगवान शिवशंकरांच्या पाच मुली जलाधारी आहे तिथे अर्पण करावे. त्यानंतर एक तुपाचा दिवा प्रज्वलित करून दोन मिनिट बसून त्यातील एक धतुरा उचलून आणावा आणि आजारी व्यक्तीच्या डोक्याला अवधूतेश्वर महादेव किंवा चंपेश्वर महादेव या देवाचे स्मरण करत स्पर्श करून बेलपत्राच्या झाडाखाली पुरून द्यावा. असे केल्याने येणाऱ्या मोठ्या शिवरात्रीपर्यंत तुम्हाला त्या आजारातून आराम मिळेल. असे मनामध्ये कुठलीही अंधश्रद्धा न ठेवता विश्वास आणि भक्तिभाव ठेवून हा उपाय तुम्हाला करायचा आहे. चार. ज्या मुलामुलींचा विवाह तीस पस्तीस वर्ष होऊनही होत नसेल तर त्या मुलामुलींना वैशाख महिन्यातील जी शिवरात्री येते त्या शिवरात्रीच्या दिवशी एक थेंब गाईचे तूप गाईच्या दुधापासून बनवलेले असावे. भगवान शिवशंकराच्या शिवलिंगावर तुपाचे लेपन करावे आणि त्याच बोटाने अशोक सुंदरीच्या जागेवर स्पर्श करून जर मुलं जवळ अस नसतील तर ज्या मुलामुलींचे लग्न जमत नाही त्याचे नाव घेऊन ते तुपाचे बोट अशोक सुंदरीच्या जागेवर स्पर्श करावे आणि एक लोटा जल भगवान शिवशंकरांना समर्पित करावे. तर त्या मुलामुलींचा विवाह होतोच, येणाऱ्या शिवरात्रीपर्यंत होतोच होतो. तसेच वैवाहिक जीवनातील अडथळेसुद्धा यामुळे दूर होतात. पाच. जर तुम्ही कर्जामध्ये बुडालेला असाल आणि तुम्हाला त्या कर्जातून मुक्ती हवी असेल तर दर मासिक शिवरात्रीला सव्वा किलो तांदूळ शिवमंदिरात विशेष करून दान करा. त्याचबरोबर भगवान शिवाला साखरही अर्पण करा. हा उपाय केल्याने तुमची कर्जमुक्ती होईल आणि तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. सहा. ज्या घरात तीस ते चाळीस वर्ष होऊनही संतान सुख नसेल तर प्रयत्न करावे. जी मासिक शिवरात्र आहे म्हणजे शनी प्रदोष नंतर शिवरात्री येते, त्या शिवरात्रीला गाईच्या दुधापासून बनवलेल्या तुपाचे महादेवाला लेपन करावे. त्यातील थोडेसे तूप काढून घरी आणण्यासाठी ठेवावे आणि एक लोटा जल अर्पण करावे. काढून ठेवलेले तूप घरी घेऊन आल्यानंतर पती पत्नीने ग्रहण करावे. भगवान शिवाच्या आशीर्वादाने नक्की संतान सुख प्राप्त होईल. सात. जलाभिषेक आणि दुध दुग्धाभिषेक. मासिक शिवरात्रीच्या दिवशी पार्थिव शिवलिंग बनवून शुद्ध पाण्याने अभिषेक करा. यामुळे मानसिक शांती मिळते आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. त्यानंतर गाईच्या दुधाचा अभिषेक करा. यामुळे आरोग्य सुधारते आणि शारीरिक दु दुर्बलता कमी होते. दुग्धाभिषेकामुळे कुटुंबात सुख समृद्धी नांदते. तसेच दूध, दही, तूप, मध, साखर यांचे मिश्रण म्हणजे पंचामृताने अभिषेक केल्याने जीवनातील अडचणी दूर होतात आणि सकारात्मकता येते. आठ. पार्थिव शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. बेलपत्राचा तीन पानांना ब्रह्मा, विष्णू, महेश यांचे प्रतीक मानले जाते. बेलपत्र लाल किंवा पिवळे चंदन लावून ओम नमः शिवाय मंत्र जपत अर्पण करा. त्यामुळे भगवान शिव प्रसन्न होतात आणि मनातील कुठलीही कामना पूर्ण करतात. नऊ. शिवपुराणात असे म्हटले आहे, मासिक शिवरात्रीच्या दिवशी ज्या लोकांच्या जीवनात आर्थिक समस्या आहेत त्यांनी शिवलिंगावर अखंड नारळ अर्पण करावा. यामुळे धनप्राप्तीचे योग येतात. दहा. मासिक शिवरात्रीच्या दिवशी संध्याकाळी आरोग्य चांगले राहण्यासाठी बेलपत्राच्या झाडाखाली शिवलिंगा असेल तर, नसेल तर एकच तिथे दगड मांडून त्याला शिव मानून एक लोटा जल अर्पण करावे आणि त्या शिवलिंगाला दुर्वा अर्पण करा आणि एक महामृत्युंजय मंत्राचा जप करा. यामुळे तुमचे आरोग्य चांगले राहते. अकरा. शिवपुराणात शु शुभरात्री अहोरात्र असेही म्हणतात. धार्मिक मान्यतेनुसार शिवरात्रीच्या रात्री जागरण करावे किंवा शिवपुराण कथा वाचावी किंवा एका व्यक्तीचे तुम्ही महामृत्युंजय मंत्राचा एक लाख वेळा जप करू शकता. असे केल्याने सौभाग्य प्राप्त होते आणि घरात सुखशांती समृद्धी येते. तसेच रात्री जागरण केल्याने सर्व संकटे दूर होऊन मोक्ष प्राप्त होते. बारा. शिवपुराणानुसार शिवरात्रीच्या दिवशी पांढरा चंदनाची पेस्ट करून भगवान शिवशंकरांच्या शिवलीला शिवलिंगावरती ते पेस्ट अर्पण करावे आणि त्याचवेळी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. तसेच या दिवशी सव्वा किलो बार्ली शिवलिंगाला स्पर्श करून एका बंडलमध्ये ठेवा. नंतर तिजोरीत किंवा कपाटात यासारख्या संपत्तीच्या ठिकाणी घेऊन त्यानंतर प्रदोष काळात गहू आणि बार्ली दान करणे खूप शुभ मानले जाते. असे केल्याने जीवनातील सर्व संकटे दूर होतात आणि प्रत्येक कामात यश मिळते.
तेरा. जेव्हा तुम्हाला आपल्या जीवनामध्ये सारे रस्ते बंद झालेले आहेत असे वाटत असेल, कुठलेही काम करण्यासाठी विचार करत असाल आणि ते काम पूर्ण होत नाही, त्या कामामध्ये काही ना काही रुकावट येत असेल, जीवनामध्ये सुख नाही, तर मासिक शिवरात्री दिवशी कुठल्याही वेळेस आपल्याला उजव्या हातामध्ये एक बेलपत्र, एक धतुरा, एक बेलपत्र, एक शमीपत्र, एक सफेद फूल आणि एक अखंड तांदूळ घेऊन भगवान शिवाच्या त्रिपुरारी नाव घेऊन स्मरण करून आपल्या मनातील इच्छा भगवान शिवाला सांगून शिवलिंगावर समर्पित करा. हा उपाय केल्यानंतर महादेवांना महादेवांना आपल्या मनातील इच्छा सांगा. तुम्ही जे काही काम हातात घ्याल ते काम सफल होईल. चौदा. शिवरात्रीच्या दिवशी गाईला चारा आणि गूळ खायला घाला. ग्रहदोष, कुलदोष, बाधा, ग्रहबाधा कमी होते. तसेच ब्राह्मणांना पांढरी वस्त्र, गोडधान्य व दक्षिणा दान करा. यामुळे कुंडलीतील पापग्रहांचा प्रभाव कमी होतो. पंधरा. शिवपुराणात असे म्हटले आहे की भगवान शिव माता जगतजननी प्रत्येक शिवरात्रीला प्रदोष काळामध्ये बेलपत्राच्या झाडापासून पूर्ण ब्रह्मांडात भ्रमण करत असतात. म्हणून प्रदोष काळामध्ये आपल्याला घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर डाव्या बाजूला रात्री सहा ते आठ या वेळेत एक लहान तांब्या घेऊन त्याच्यावर मातीच्या दिव्यात एक चमचा शुद्ध देशी तूप टाकून दिवा लावा आणि त्यात एक छोटीशी कापसाची वात घालून प्रज्वलित करा. का करावं तर शास्त्रानुसार दरवाजाच्या डाव्या बाजूला अलक्ष्मी आणि अघोरी शक्तीचा प्रवेश होतो. तुपाचा दिवा त्या शक्तींना शांत करतो आणि लक्ष्मीचा वास त्या जागी स्थिर करतो. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला आत्ता लगेच सबस्क्राईब करून एक लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमो पार्वती पते नमः टाईप करा. धन्यवाद.